हालेलुया. हे दोघं पती पत्नी आहेत आणि ते परिवार गिरगाववरून आलेले आहेत. ते म्हणतात की गेल्या दहा बारा दिवसापासून या बहिणीच्या पायाला चावायला लागलं. पायाला भरपूर चावऱ्या होत होत्या, कमरेला सुद्धा भरपूर चावरं होत होतं. त्यांच्या शरीराला इतकं चावरं व्हायचं, त्यांचे पाय, त्यांची कमर इतकी चावायची की ते स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नव्हती. ते म्हणतात की तिला बाथरूममध्ये न्यायचं असेल तर उचलून न्यावं लागत होतं. तिला स्वतःचंही कोणतंच काम कर करता येत नव्हतं. सगळी कामं तिला दुसऱ्यांना करावी लागायची तिची. आणि ते म्हणतात की भयंकर तिच्या पायाला चावऱ्या होत होत्या, कमरेला चावऱ्या होत होत्या. सतत सतत बारा तेरा दिवसापासून असा त्रास होता. सतत असा प्रकारे त्रास होत असताना त्यांनी या ठिकाणी आले आणि दोन दिवसाच्या निवासी शिबिरामध्ये भाग घेतला. ते म्हणतात की दोन दिवसाच्या निवास शिबिरामध्ये भाग घेतला असताना ही समस्या त्यांनी ब्रदरांना सांगितली. ते म्हणतात की ब्रदरांना ही समस्या सांगितली, ब्रदरांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि त्या दिवसापासून त्यांच्या पायातलं चावरं आणि कमरचं चावरं नाहीसं झालं. ते म्हणतात की दहा बारा ते बारा तेरा दिवस म्हणजे दोन आठवडे, ते म्हणतात की असं तर दोन आठवडे कंप्लीट झालं असेल, पूर्ण झाले असतील. त्यांना भरपूर त्रास होत होता. प्लस त्यांना रात्री झोप लागत नव्हती, वाईट वाईट स्वप्न पडत होते, तिच्या मनाला भीती वाटत होती, भीती भीती तिच्या मनामध्ये होती. असा प्रकारे त्रास असताना शिबिरमध्ये आली. शिबिरमध्ये ही समस्या ब्रदरांना सांगितली, ब्रदरांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली, ज्याद्वारे तिला प्रभूचा स्पर्श झाला आणि त्यांच्या पायाचा त्रास, वाईट स्वप्न, जलम आणि भीती नाहीशी झाली. परंतु ते म्हणतात की आजपर्यंत त्यांच्या अंगामध्ये जळजळपणा वाटत होता, त्यांच्या कमरेत थोडासा जळजळपणा वाटत होता, पण आज जसं आजारमुक्तीच्या प्रार्थनेत ब्रदर त्यांच्याकडे जाऊन त्याच्यासाठी प्रार्थना केली, त्याच वेळी तिला प्रभूचा स्पर्श झाला आणि प्रभूच्या स्पर्शाने तिच्या अंगातला जळजळपणा, कमरेतला जळजळपणा पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. आता ती म्हणते तिचे पूर्ण शरीर हलकंसं वाटत आहे. प्रभूने तिला पूर्ण बरं केलं. म्हणून ही बहीण आणि भाऊ प्रभूचे आभार मानतात. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून प्रभूला धन्यवाद द्या.